कुठून आले होते तुम्ही?
मुंबईवरून.
मुंबईवरून.
येस.
किती सेटिंग होती आज?
आजची माझी दुसरी सेटिंग होती.
आजची दुसरी सेटिंग. किती फरक पडला पहिल्या सेटिंगमध्ये?
पहिल्या सेटिंगमध्ये जवळपास 70% फरक पडला.
70%. काय होत होतं तुम्हाला?
माझ्या डाव्या हाताला मुंग्या येत होत्या आणि इथे पाठीमागे खूप दुखायचं मला, टोचल्यासारखं व्हायचं नाही, आता कंप्लीट.
आता होतंय का ते? आता दुसरी सेटिंग केली आपण आज.
येस.
आता कसं वाटतंय?
कंप्लीट 100%.
100%.
हो.
ओके. खुश आहे ट्रीटमेंटला?
काय सर?
ट्रीटमेंटला खुश आहात का?
Yes sir, yes.
नक्की?
नक्की नक्की नक्की.
मग असेच पेशंट असले तुमच्याकडे तर सांगा आम्हाला आणि पाठवत जा.
येस, नक्की. येस सर.
हां, काय सांगू शकाल पेशंटला?
नाही, खूपच सरांची मी ॲड पाहून आलो होतो.
हं.
सुरुवातीला वाटत होतं की खरोखर ट्रीटमेंटला फरक पडेल की नाही, पण पहिल्या सेटिंगमध्येच एवढं ट्रीटमेंट चांगली झाली सरांनी केली की दुसऱ्या ट्रीटमेंटला आल्यानंतर माझा पूर्णपणे मी बरा होऊ शकलो. तर मी सगळ्यांना हेच सांगू इच्छितो की एकदा अवश्य या, भेट द्या आणि फरक पहा.
हं. हं.
बाकी बाकी ऑल is well sir.
हं.